राज्य उत्पादन शुल्क विभागानं मंगळवारी जिल्हाभरात हातभट्ट्यांवर टाकलेल्या छाप्यात 6.75 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांनी जवान तानाजी काळे यांच्यासह सांगोला तालुक्यातील जुनोनी हद्दीतील मोहिते वस्ती इथं सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणाहून 570 लिटर गूळ मिश्रित रसायन मिळून आल्यानं ते जागीच नष्ट करण्यात आलं. तेथील आरोपीच्या राहत्या घराची झडती घेतली असता 180 मिलीलिटर क्षमतेच्या देशी दारूच्या 576 सीलबंद बाटल्या आणि विदेशी दारूच्या 48 बाटल्या आढळून आल्यानं आरोपी आकाश सदाशिव मोहिते व 19 याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकानं करमाळा तालुक्यातील कोंडेज इथं हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणाहून 490 लिटर रसायन आणि 40 लिटर हातभट्टी दारू जप्त केली. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकानं वांगी गावच्या हद्दीत तर दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे यांच्या पथकानं लक्ष्मी टाकळी इथं सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून रसायन जागीच नष्ट केलं. निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील गणपत तांडा इथं विजय मानसिंग चव्हाण वय 35 या इस्माला 2500 लिटर रसायनासह हातभट्टी ठिकाणावरून अटक केली. दुय्यम निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकानं वडजी तांडा हद्दीतील हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून 3800 लिटर रसायन आणि एक मोटारसायकल जप्त केली. दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकानं सीताराम तांडा आणि वडजी तांडा इथं हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून 4500 लिटर रसायन जागीच नष्ट केलं. दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे यांच्या पथकानं माळशिरस तालुक्यातील धर्मपुरी इथं सतीश रामचंद्र मसुगडे वय 37 याच्या ताब्यातून 600 लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केलं. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, पंकज कुंभार, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, मानसी वाघ, सुखदेव सिद्ध, सौरभ भोसले, श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, बाळू नेवसे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, आवेद शेख, गजानन होळकर, जीवन मुंढे, जवान तानाजी काळे, विकास वडमिले, अशोक माळी, अण्णा करचे, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले, नंदकुमार वेळापुरे, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, गजानन जाधव, तानाजी जाधव, वाहन चालक रशीद शेख, मारुती जडगे आणि रामचंद्र मदने यांच्या पथकांनी पार पाडली.